पूजा चालू आहे वाटतं इकडे. पूजेचं काय हो जनावर म्हणजे आदला आता तोच इलोय हजे, कारण इकडे आपण मी घराच्या आपल्या इले जवळ आहे आता. ते झालेलो सगळं पूर्ण गेला काहीतरी पुढे अब तोंड काढतो. हो अब आदला आता केवढा अब आदला तर काही चालला तिने बांधलेला पूर्णच्या पूर्ण घर. आता कौलारूचा पूर्ण ती फक्त तिकडचा आपलो एक एरिया होतो तो आपला दुकान होता तिकडे, तो फक्त दुकानाचा भाग आपला चिऱ्याचो हा या साईड का. तर मंडळी आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त आता चाललंय आपल्या विठ्ठल मंदिर आहे कुंभारवाडीच्या इकडे, तर तिकडेच चाललंय कारण आज भजन आहे. आरशाचं ऊन आहे तिकडे, भजन आहे म्हणजे आषाढी एकादशी निमित्त सप्तो आज तिकडे विठ्ठल मंदिराच्या इकडे आपल्या कुंभारवाडीच्या इकडे, आपल्या इकडे जवळपासच आहे ह्या साईड का. आता जाऊया तिकडे, व्हिडिओ दिसतच तुमका, मंदिर पण दाखवतो प्रयत्न करणार आहे सकाळीच, कारण आपण भजनासाठी जातो ते बहुतेक रात्रीच जातो, त्यामुळे दिसत नाही एवढा असा काय, त्यामुळे आताच चाललंय. बघूया. हां हम्म तर आता निघतं इकडनं मंडळी मंदिरामध्ये जाऊ इकडे, कारण आपल्या भजनाचा नंबर लावूचा तिकडे. भजनाचे नंबर लावायचे असतात सकाळपासून दुपारी एक वाजता काहीतरी सुरू होता आणि बाकी पूजाविधी असतात सकाळीपर्यंत. त्यानंतर मग एक वाजता भजनासाठी बसतात. तर त्यासाठी आता मी चाललो आहे नंबर लावूया भजनाचे. वेगवेगळ्या गावावरून येतात, आपल्या कोलवाडीपासून येतात, हुर्शीपासून भजना येतात, त्या त्यामुळे नंबर लावले जातात तिकडे. तर तोच नंबर लावण्यासाठी मी आता नंबर लावू जातो इकडे. आता निघतो इकडे, गाडीवर बसलेलो आता. सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत, ऊन टाकलेला थोडा आता. आणि आता निघूया इकडनं. पण घराच्या इकडनं निघालाय आता. कच्चो रोड आपल्या इकडनं जाताना, इकडनं कुंभारवाडी आहे आणि तिकडेच जायचं आपल्या का त्या साईडला मंदिर आपला विठ्ठल रखुमाई मंदिर. सगळीकडे मंडळी झेंडे लावलेले आहेत आपल्या इकडे. कुंभारवाडीचा रोड आहे इकडनं, या रोडने आपण पुढे जाणार आहोत. साईडसून झेंडे दिसतात ते काय. या रस्त्यानं सरळ मंडळी आपला विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. आम्ही बघूया आता किती वाजता येऊचा काय ता. हा होय नाही मी नंबर लावूकच इले, पण बघूया म्हटलं काय हा काय साधारण. होय तर <laughs> बारा झाले म्हणजे एवढे लागले, बारा नंतर लय वेळ वाटता होय. तर मंडळी इकडे इले विठ्ठल रखुमाई मंदिराच्या इकडे आत्ताच, आणि नंबर लावासाठी इले होते, पण बहुतेक नंबर लागलेले आहेत पहिले. अजून कोणाचे अमोल शंकर अनिल मोळम हर्षी बारावा नंबर हा बापरे. हा हा लय वेळ लागा साहिल मेला <laughs> भारी दिसतो, लय वेळ जायत वाटता. लावलेलोच नाही मी, मी लावू गेलो नंबर, नंबर लावू गेलो होते रे काय हो. <laughs> नंबर नाही, बघूया वेळ भेटात काय. नंबर लवकर लागले
सकाळची मोटरसायकल घेऊन
<laughs> होय ना. तर म्हटलं आतमध्ये जाऊया, बघूया मंदिराच्या इकडे नंबर लागलेले आहेत बहुतेक, पण आपण बघूया पाया पडून येऊया. पूजा चालू आहे वाटतं इकडे पूजेचं. तर मंडळी पूजा चालू आहे इकडे अजून, आताशे साडे दहा वाजलेले आहेत.
भाई अरे तू कधी इलं? आजच इलं. भाव इलो की भाव इलो जोरा. तर मंडळी इकडे पूजा चालू आपल्या विठ्ठल रखुमाईची. काय हो
आला विठूचा निरोप, चला दर्शना जाऊया. आला विठूचा निरोप, चला दर्शना जाऊया. आनंदात नाचू विठ्ठल नाम घेऊया. आनंदात नाचू विठ्ठल नाम घेऊया. पांडुरंग गळा भेटता दुःखाचा वास लोपला. पांडुरंग गळा भेटता दुःखाचा वास लोपला.
A few moments later.
तर मंडळी आत्ताच घरी इलोय तिकडनं देवळात ना, कारण देवळाच्या इकडे नंबर लावून गेले होते, नंबर लेट हा बहुतेक आपलो वाजते बारा. तर म्हटलं बघूया कसा काय होईल तसा.
मधीच नंबर भेटलो तर म्हटलं बोलून ठेवलं, समजा कोण इला नाही तर नंबर म्हटलं सांगा फोन लावून. तर आता चाललंय खाली आहे आपल्या, कारण तुळशीची लग्न उद्या आहोत आणि ती तयारी आपल्या करूची आहे. त्यामुळे आता काठी तोडूची नाही तुळशीच्या लग्नासाठी आपल्या नवरा नवरी बनवूची असतात माहीत असतात तुमका, तर तीच तयारी आता आपल्या करूची आहे. जाऊया खाली पण आता. आई गेली शाळेत? शाळेत गेली आई?
काय?
आई शाळेत गेली?
हो, तुका म्हटलं भात कर.
हां
ते कांदे ठेवला नाही.
चल. हम्म. चल. तर म्हणजे पुजारवाडी दिला आपल्या, चाललंय खाली इकडनं खाली खाली. पाईपलाईननी खोदलेलीच आहे इकडे सगळे, पाण्याची लाईन सगळीकडे चालू आहे, माहीत का तुमच्याकडे पण चालू असातच बहुतेक वाटतं. इकडपर्यंत खोलला नाही हा, इकडे पॅक करून टाकला नाही. इकडे पुढच्यापर्यंत थोडं वरतीच अजून, कारण दुसरी लाईन पण आतमध्ये पाण्याची आहे. तर इकडनं कोयती घेऊन इले, चल चलत चलत जात आहे खाली आपल्या वाडीत आणि काठी आणूया तोडून. इकडे म्हणजे आपली शेती केलेली आहे, शेती म्हणजे भाजीपाल्याची, पाण्याची सोय पण हा. खाली चाललंय चलत मंडळी इकडे पुजारवाडीच्या रोडने उतार लागलो आता. आणि आपला खाली दिसतं आता घर आपला जुना खालचा, आणि या साईड का पूर्ण जंगल आहे. बघूया इकडनं थोडं काठी तोडून जाऊची आहे एक असली तर खाली. खालच्या घरात पण गेलेला नाही असं असं आता आमच्या.
A few moments later.
खाली चलत इलय आणि इकडे जनावरा, जनावरा म्हणजे आदला आता तोच इलय हजे, कारण इकडे आपण मी घराच्या आपल्या इलय जवळ आहे आता. पातेरो झालेलो सगळं पूर्ण गेला काहीतरी तिले अब तोंड काढतो. हो अब आदला आता केवढा अब आदला अरे काय चालला <laughs> आदला आता. इकडनं मंडळी येत होते नुकतोच ह्या साईडका चालत असो खाली, आणि इकडे पुढेच होता आता. इकडे बघले सरसळला काहीतरी, कोयती तिकडेच टाकलंय लगेच. कचरो विचरो पण रानबीन खड्यात सगळा येलेला आहे बा. हे आपलं घर पूर्ण मातीचा होता पहिला जुना घर, म्हणजे पहिला आजोबांच्या काळातला मातीने बांधलेला पूर्णच्या पूर्ण घर.
आता कौलारूचा पूर्ण ती फक्त तिकडचो आपलो एक एरिया होतो, तो आपला दुकान होता तिकडे, तो फक्त दुकानाचो भाग आपलो चिऱ्याचो हा ह्या साईड का. बाकी ही बाजू पूर्ण मातीचा घर आहे पूर्ण इकडून. मंडळी अगोदर बघले नसते तर पाय पुढे जिल्हा होता ह्या साईड का, असा चालत होता आणि ह्या साईड का पुढे गेले होता आणि त्या उड्यातच सळसळला. मी पण गांगारलाय, कोयती टाकलाय तिकडे आणि तसंच पुढे बघू गेलं, तेवढं तुम्ही बघितलं असाल. आता आता आदला था एवढा मोठा आपला आदलाच असता, बाकी काही विषय नाही. आता जाते घरात जरा बघूया. काठी इकडे तोडू गेलं होतं इकडे ह्या साईड का आपल्या थोडा रानच हा सगळं जंगल हा. आपला खालचा एक घर आपल्या मामाचा घर हा, ते त्यांचा पण घर वरती बांधले असल्यामुळे खाली आता कोण नाही राहत इकडे. तर एक काठी तोडतं एक आणि मग निघूया इकडून. मंडळी जाते काठी तोडू इकडनं खाली, पुढे जंगलच पूर्णच्या पूर्ण झालेला. हे बघा सगळा रान इलेला, त्याच्यातनं तर जावं लागत. ही वाटी एकदम बेना नाही कोणाचं चलना नसल्यामुळे अजून ह्या झालेला सगळा. तर इकडनं खाली जाऊया. इकडे म्हणजे बेना सगळा, कारण इकडे पावसाच्या अगोदर थोडा बेनलेला होता, त्यामुळे नंतर इलेला नाही रान इकडे ह्या बाजूक. तर ही सगळी बेटाची झाडं तिकडे ह्या साईड का, कलंबात फणसच सगळी आहेत, काय नाही काय झाडं. ह्या फणसाचं झाडं इकडे या इकडे ह्या साईड का बेना बहुतेक, वरती सगळा रान आहे, कारण इकडे बेनलेला होता. तर लगेच काठी तोडून घेऊया आता म्हणजे.
One hour later.
तर म्हणजे काठी आणलंय तोडून नाही खाल ना बेटाची. मोठी काठी आहे, एकदम मोठी नाही, लहानच आणल्या. आपल्या कुऱ्हाडी पण दांडो घालूच होतो, तर त्यासाठी एक आणली आहे. थोडी वाकडी आहे पाठून दिसत असली तर चलून जात तेवढी. आपल्या दोन फक्त नवरा नवरी बनवूची आहेत आणि तीच तोडलेली काठी नंतर आपल्याला थोडा ह्या करायचा, कुऱ्हाडी दांडो घालूचो, त्यासाठी एक अक्कण घेऊनच चालले. साफसूफ जागा म्हणून काय वाटत नाही, त्या बाजून पूर्ण जंगल आहे थोडा, त्यामुळे इकडनं चाललंय दुसऱ्या वाटेने. ह्या मंडळी आपला खाली मांडघर हा आपल्या पुजारीवाडीचा, खाली सोपवा शिगम्यासाठी खेळे बिळे येतात खाली तिकडे, तर त्यात तिकडे येतात मांडा खाली आपलं मोठं. आणि पूर्ण एकदम कौलारू घरा सगळा, एकदम कोकणाचा निसर्ग बोलतात ना तसा दिसतं एकदम घरा. जशी कोकणात आपल्या घरा असतात कौलारू घरा, सेम तो फिलिंग येतं इकडे खाली.
तर लगेच लॉक लावून घेते, त्यानंतर निघूया काठी घेऊन वरती. आपल्या कापूचेच काठी पण जाऊन. मंडळी आता सामान हा कोयती आणि जरा मिठाची पिशवी होते खाली, दोन चार उरले ते घेऊन इले. तर आता व्हिडिओ करता येणार नाही, डायरेक्ट निघते तर डायरेक्ट वरी जाऊ. साडे अकरा वाजले आहेत.
Two hours later.
मंडळी इलय घरी आत्ताच, काठी ठेवलं इकडेच आहे बाहेर. ऊन पण लय या, आजी बाहेर कपड्याचं काम चालू आहे. कोण सध्या निवडणुकीची चर्चा चालू आहे, वीस तारखेला निवडणूक आहे. तर मंडळी आताची व्हिडिओ मी इकडेच थांबवत आहे, कारण व्हिडिओ भरपूर वाढा, कारण आपल्या जावचा रामेश्वर मंदिरामध्ये संध्याकाळी, कारण तुळशीचे लग्न आज देवळामध्ये लागणारच आणि पंढरपूरमध्ये पण लागणार, तुमका माहितीच असतात. तर आज देवळामध्ये तुळशीचे लग्न लागून त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या तुळशीची लग्न घरी लागणारच. तर ती पुढची व्हिडिओ नक्की लवकरात लवकर येत आणि चॅनल कोणी सबस्क्राईब केलेला नसात तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढची व्हिडिओ लवकरात लवकर येत, तोपर्यंत धन्यवाद.